हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणत्या देशात खजुराचे उत्पादन जास्त होते? Option A Switzerland, B Nepal, C Egypt, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इजिप्त. प्रश्न दुसरा आहे, काळा गुलाब कोणत्या देशात आढळतो? Option A Switzerland, B Turkey, C Egypt, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तुर्की. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या प्राण्यावर सापाचे विष चढत नाही? ऑप्शन ए कांगारू, बी कुत्रा, सी मांजर, डी मुंगूस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मुंगूस. प्रश्न चौथा आहे, अद्रकीचे रस पिल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए पित्त, बी कावीळ, सी खोकला, डी मायग्रेन. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी खोकला. प्रश्न पाचवा आहे, फुलांचा राजा कोणत्या फुलाला म्हटले जाते? Option A gulab, B lily, C कमळ, डी सदाफुली. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कमळ. प्रश्न सहावा आहे, कोणत्या प्राण्याला कान नसतात? ऑप्शन ए हत्ती, बी कुत्रा, सी मांजर, डी साप. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी साप. प्रश्न सातवा आहे, कोणत्या राज्यात उंदराची पूजा केली जाते?
प्रश्न सातवा आहे, कोणत्या जीवाच्या रक्ताचा रंग पांढरा असतो?
Option A Sikkim, B Maharashtra, C Rajasthan, D Gujarat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान. प्रश्न आठवा आहे, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? Option A Amravati, B Nagpur, C Pune, D Mumbai.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नागपूर. प्रश्न नववा आहे, नटसम्राट हे नाटक कोणी लिहिले? Option A Acharya Atre, B Vijay Tendulkar, C Pu La Deshpande, D Kusumagraj. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कुसुमाग्रज. प्रश्न दहावा आहे, जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता आहे? ऑप्शन ए शहामृग, बी फ्लाइंग बर्ड, सी कावळा, डी पेंग्विन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए शहामृग. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमचे किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.